इथं उपोषणासाठी आमचे आदित्य शिंदे आणि ज्योतिराम क्षीरसागर हे दोघं बंधू आमचे गोरक्षक जे आहेत ते इथं बसलेले आहेत उपोषणासाठी. आज चौथा दिवस आहे उपोषणाचा आणि इथं आता सध्या मेडिकल टीमसुद्धा आलेली आहे शासनाची. आज आम्हाला 4 दिवस झाले इथं उपोषण सुरुवात करून आणि उपोषणासाठी आम्ही इथं जे आहे आमरण उपोषणासाठी इथं परवानगी घेतलेली आहे. दररोज याला भाडं आहे, परंतु इथं जे कत्तलखाने चालतात, हे उपोषण ज्याच्यासाठी केलं आहे ते कत्तलखाने आजही राजरोजपणे चालू आहेत. अनधिकृत कत्तलखाने चालू आहेत, अनधिकृत बीप शॉप चालू आहेत. दररोज गोवंश जे आहे ते हत्या होत आहे आणि शासनानं गोमातेला राजमातेचा दर्जा दिलेला आहे. हिंदुत्ववादी सरकार या राज्यात आहे आणि केंद्रातही आहे, तरी पण आज शोकांतिका आहे की इथं उपोषण करावं लागायले. उपोषण केल्यानंतर सुद्धा इथं मनपा प्रशासनातील कुठला अधिकारी कर्मचारीसुद्धा येऊन बघितला नाही किंवा यांना आश्वासन दिलं नाही आणि 4 दिवस झाले उपोषण चालू होऊन त्यांनी कुठल्याच प्रकारची कारवाईसुद्धा बीप शॉपवर केली नाही. जसं की यांचे बीप शॉपवाले आणि कत्तलखानेवाले यांचे सोयरे दायरे आहेत असं आम्हाला समजावं लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि आज यांची जीव जायची पाळी आलेली आहे, यांची परिस्थिती खूप खालावलेली आहे. तर माझी नम्र विनंती आहे आपल्या प्रशासनाला आपल्या माध्यमातून की बाबा या गोष्टीची उपोषणाची दखल घ्यावी मनपा आयुक्तांनी, प्रशासनाने आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.